सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या दुर्गम भागातील चाफेड येथे दुर्ग मावळा प्रतिष्ठान आणि चाफेड ग्रामस्थांनी प्राचीन अशा दुर्गाचा गड येथे नुकतीच गडावर भ्रमंती केली. यावेळी चाफेड गावचे सरपंच किरण मेस्त्री यांच्यासह जिल्ह्यातील दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे कोकण विभागीय अध्यक्ष गणेश नाईक, प्रसाद पेंडुरकर, साळशी शाळेच्या शिक्षिका हेमलता जाधव, माजी सरपंच आकाश राणे, माजी उपसरपंच तुकाराम घाडी, माजी सरपंच संतोष साळसकर, पंढरीनाथ कांडर, सुधाकर भोगले, प्रदीप घाडी, महेश घाडी, महेश परब, दयानंद राणे, विलास घाडी, सोहम घाडी अशांनी गावचे ग्रामदैवत श्री गांगेश्वर रासाई देवीचे दर्शन घेऊन या गडाची माहिती घेण्यासाठी गडावर भ्रमंती केली. भौगोलिक दृष्टीने दुर्गम वाटणारा हा गड सध्या सर्वतोपरी दुर्लक्षित आहे. गडाला व या परिसराला ऐतिहासिक महत्त्व आहे. सध्या या गडावर वेली, झुडपे, जंगली प्राणी, पक्षी यांचे वास्तव्य आहे. इथल्या ऐतिहासिक भिंतींचे जांभा दगडही ढासळत आहेत. येत्या काही दिवसात दुर्गमावळा प्रतिष्ठान आणि चाफेड ग्रामस्थ मिळून पुन्हा एकदा या गडावर जाऊन इथली साफसफाई करून दुर्गगडाचे संवर्धन कार्य हाती घेणार आहेत. चाफेडचा दुर्गाचा डोंगर ही गावच्या खऱ्या अर्थाने शान आहे. त्यासाठी चाफेड ग्रामपंचायतीचे सर्वतोपरी सहकार्य असेल आणि येत्या काही दिवसात गडावर शोध आणि साफसफाई मोहिमेत गावातील प्रत्येक व्यक्तीने आणि गड किल्ले प्रेमींनी सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन सरपंच किरण मेस्त्री यांनी केले. संतोष साळसकर, Aapli Sindhunagari News, Shirgaon.